हा मित्रांनो, खांदा आपण सोडवणार आहे आता, लास्ट पालवून घेणार आहे. एक फक्त टोलका लागलेला आहे मित्रांनो, दाखवायला भेटला नाही.
तो गली गली में चल रहे.
तर आता मित्रांनो आपण खांदा नेणार आहे. का मित्रांनो, आम्ही तर आता गली सोडत आहे. ये तुझी आई आहे. हा मित्रांनो, लाटा बघा, JWची निपॉन कंपनी. तर तिकडे पण कोणतरी खांदेवाला आहे मित्रांनो, दिसणार नाही मित्रांनो. मित्रांनो, ही आमची खाडी दर्या आमचा साईड शापूर गावाची. का मित्रांनो, खांदा नेणारा माणूस बघा. पण आता आपला खांदा टाकून झालेला आहे मित्रांनो. आता लास्ट पर्यंत घेण्यासाठी तुम्हाला दाखवतो आता. मित्रांनो, आपल्याला एक टोलका लागलेला, टोलका लागलेला मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. काही टोलक्याची साईज बघा, खतरनाक साईज आहे मित्रांनो. का मित्रांनो, टोलका बघा. का मित्रांनो, आता दुसऱ्या ठिकाणी जायचो आपण पिता पकडायला. का पिता पकडणारा बादशाह.
आला तो. मला पोचा.
पोचा बघा मित्रांनो, पोचा पोचा
हा बघा मित्र पोचा.
कसे पकडतील बघा मित्रा. का मित्रांनो, जालकिंग कसा हात घालतो बघा. चावण्याची पद्धत आहे मित्रांनो. आता जिताडा उठेल बघा मित्र, जिताडा जिताडा 100% मित्रांनो.
हे जिताडा गेला येड्या.
मित्रांनो, जिताडा गेला मित्रांनो, चांगला जिताडा, मोठा होता जिताडा.
मोठा जिताडा.
आता बघा मित्रांनो पिता.
कोलंबी बघा मित्रांनो, कोलंबी.
इकडं गेला नक्की ना.
इकडं आलेला आहे मित्रांनो जिताडा तो. मित्रांनो बोईट बघा, काय साईज आहे मित्रांनो बोईटाची.
100% वरती गेलाय.
अरे आम्ही ती बांधोली तरी बांधायचीस, तू बांधोली जवळच आहे हो, मला वाटते गेलाय तो.
बांधली की सर, बांधली बांधायची गरज काय, साला वरती साईज.
हे बघ कोलब्या बघ आम्ही.
हा बघ.
कोलब्या बघा मित्रांनो, मेरला पोचे कोलबी पोचा बघा मित्रांनो, पोचा पोचा
हे बघ, हे बघ, हे बघ पोचे.
पोचा पोचा. हे बघा, हे बघा पोचे बघा, साईज बघा पोच्याची. सगळीकडे मेराला पोचेच लागले. हे बघा मित्रांनो पोचा बघा,
घे पिता घे, पिता घे बाबा, पिता.
काय साईज आहे बघा पोच्याची साईज
किती आहे आखर गावात होत नाही एवढे.
बघा मित्रांनो. हे बघा पोचे बघा मेराला, हे बघा सगळी मोठी साईज आहे मित्रांनो.
हे घे.
बिलात गेला. हे बघा, हे बघा साईज बघा हे मित्रांनो, खांद्यांसाठी पोचे. हे बघा मेरेला बघा किती लागले, गँगच लागले मित्रांनो. हे बघा, हे बघा मित्रांनो, पटकन पलते मित्रांनो, हात लावले लावले.
हो बघा, हो बघा साहेब, हो साहेब, हा बघा,
हा बघा साहेब बघा, नांगे बघा त्याचे, नांगे नांगे बघा.
हो बघा साहेब,
हा बघा, हा एक साहेब बघा, काय साईज आहे पोच्याची
साहेब हा बघा एक बघा
बघा मित्रांनो. नुसते पोचेच पोचे काढते मित्रांनो.
साहेब, हा बघा एक. हे बघ पोचे बघ आम्ही.
हे बघा मित्रांनो पोचे बघा मित्रांनो, नुसतेच पोचे. हे बघा हात घालून घालून काढायला लागते मित्रांनो पोचे.
हे तो बघ, तो आम्ही.
हे बघा, हे बघा पोचे बघा मित्रांनो, हे
हे बघ किती पोचे आहे
हा बघा, हा बघा,
बघा पोच्यांचीच वाटे हे आलंय वाटे उद्वण. हे बघा मित्रांनो पोचे बघा मित्रांनो, पोचे.
हे बघा, हे बघा,
हे बघा
हा बघा.
पोचेच पोचे काढते.
अरे काय तुझ्या
धर इकडे.
पोईट बघा मित्रांनो पुढे. हे बघा पोचे बघा मित्रांनो, पोचा बघ, पोचा पोचा बघा, पोचे बघा, पोचे.
हे बघा हे बघा मित्रांनो, एकदम घाणीत भरलेला पोचा.
<laughs> घाणीत भरलेलं पोचे मित्रांनो बघा.
हा बघा मित्रांनो गेला.
जिताडा गेला तो जिताडा बघायचा आपल्याला. हे बघा मित्रांनो पोचे बघा, मेरेला कसे उडले नाही बघा. पोच्यांची साईज बघा मित्रांनो. हे बघा, हे बघा मित्रांनो,
हा बघा, हा बघा मित्रांनो, लय लांब शेंडीवाला पोचा.
हे बघा <laughs> लय लांब शेंडीवाला मित्रांनो पोचा बघा.
बघा मित्रांनो, हे असे असे लागतात साईडला.
हे मित्रांनो साईटच धरतात पोचे.
हा बघा, हा बघा किती मोठा आहे बघा, लई नांग्यांवाला पोचा.
बघा लय लागेल वाला पोचा बघा. बघा मित्रांनो काय पोच्याची साईज आहे. वरतीच लागले सगळे, पाणी कमी केलंय ते मित्रांनो, वरती सगळे पोचे लागले बघा मित्रांनो.
याला अंतच नाही. हा बघ, हा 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 एकदम एकदम याच्यात जाणारा पोचा आहे.
हा घे अमिताभ पोचा घे, तो बघ फेकला बघ. बघा मित्रांनो पोच्यांची काय साईज आहे, सगळे मेर झाले मित्रांनो पोचेही.
हे बघ, हे असे पोचे भेटतात.
बघा सगळे मेर धरे पोचाई मित्रांनो बघा. का मित्रांनो जिताडा आलेला आहे मित्रांनो.
बघा,
काय साईज आहे जिताड्याची, काय साईज आहे बघा. कसा बसलेला असतो बघा जालकीत. मित्रांनो आम्ही आलोय तर असं धराला मित्रांनो, खरी म्हणजे खांद्याला खांदा टाकले तुम्हाला, खांद्यात टाकला मित्रांनो. पोची आली बघा.
हे मला घेऊन राहता
चे मासा चाकाची पद्धत बघा. पोचे बघा, पोचे आतमध्ये
याला हात घातलास का नाही?
हे बघा पोचे,
पोचे बघा, पोचे पोचे घे मित्रांनो. पीत बघा,
हे बघा मित्रांनो, किती मोठे मोठे मोचे पोचे. हे आम्ही
बघा पोचे बघा, पोचे बघा, पोचे.
आणि मला सांगायला लागला.
हे?
ते पाठीच आहे.